सौमित्र शेतीमध्ये आलेला असतो आणि सौमित्र जानकीची वाट बघत असतो. सयाजीराव म्हणतात, कुठे आहे तुमची जानकी वहिनी, अजून का आली नाही, घरीच बसली आहे. तर इथे सौमित्र म्हणतो, येणार जानकी वहिनी, नक्की येणार. सयाजीराव म्हणतात की आता मात्र ती काय येत नसते, तिचं चॅलेंज ती आता पूर्ण करत नसते, घाबरून घरात बसली आहे आणि आता इथे आलेली नाही. पण सयाजीराव असं म्हणताच जानकी म्हणते, मी इथे आहे, आलेली आहे. तर तितक्यात जानकी तिथे येते आणि सगळ्या बायका खुश होतात. जानकी म्हणते, मी माझं चॅलेंज पूर्ण करणार आहे आणि मी जिंकणार देखील आहे. मी ग घाबरण्यासारखी घरी बसून राहणाऱ्यातली नाही. सयाजीराव म्हणतात की आता तू एकटीच आली आहे, कुठे गेला तुझा नवरा तो ऋषिकेश, आला नाही का? तर जानकी म्हणते, हे चॅलेंज मी एकटीसुद्धा पूर्ण करू शकते, कारण की त्यांची शक्ती, त्यांचं बळ माझ्या पाठीशी आहे. आत्ता जरी ते इथे नसले तरी मी हे करू शकते, कारण की माझं मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि ते मला नक्की साथ देतील हेही मला माहिती आहे. आणि मग जानकी म्हणते, आता मात्र हे चॅलेंज मी पूर्ण करणार आहे आणि शेती देखील नांगरून दाखवणार आहे. तर जानकी इथे सयाजीरावांचं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी आलेली असते. तर सयाजीराव म्हणतात, कुठे आहे बैल? शेती नांगरायला तर बैल असावे लागतात आणि तुमचे देखील आता बैलसुद्धा आलेले नाही, कशी तू शेती नांगरणार आहे आणि कसं चॅलेंज तू पूर्ण करणार आहे, कशाला ते शेतकऱ्यांना बळीच पाडत आहे असं म्हणते. आणि मग इथे सौमित्र म्हणतो की आले आहे आपले बैल देखील. तेव्हा जानकी म्हणते, मी माझं चॅलेंज पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि मी एक शेतकऱ्याची बायको आहे, तेव्हा हे चॅलेंज मी पूर्णच करणार आहे असं जानकी सयाजीरावांना म्हणते. तितक्यात एक शेतकरी म्हणतो, तुम्ही शेतकऱ्यांच्या भावना काय समजू शकतात, कारण की तुम्ही ए सीमधून फिरणाऱ्या आणि तुम्हाला काय शेती नांगरता येणार आहे, आमच्या शेतकऱ्यांना विचारा. तर जानकी म्हणते, मी तुम्हाला शेती नांगरून दाखवणार म्हण दाखवणारच आहे, मी माझं चॅलेंज पूर्ण करणार आहे, मी आता माघार घेणार नाही आणि ए सीमध्ये फिरत असले म्हणून काय झालं, मी एका शेतकऱ्याची बायको आहे आणि ते मी पूर्णच करणार. गुलाबराव तेथे बैलांची जोडी घेऊन आलेला असतो. गुलाब म्हणतो की आता आलेले आहे आपले बैल. तितक्या सौमित्र म्हणतो, बघा वहिनी, आले आपले आता बैल. सौमित्रालाही खूप आनंद होतो. जानकी म्हणते, आता मात्र आता आपण ही शेती नांगरून दाखवणारच आहे. आणि मग जानकी सुमित्राला धन्यवाद देते, thank you म्हणते. आणि मग पदर खोचून सयाजीरावांपुढे जानकी पदर खोचून निघते आणि सयाजीरावांचं चॅलेंज ती स्वीकारते. आणि मग इथे जानकी निघालेली असते, पण इथे ऋषिकेशला काही चैन देत नाही. त्याला सगळं आठवत असतं, कारण की रणदेवींनी आपल्याबरोबर काय काय केलेलं आहे, त्या कुटुंबाने काय केलेलं आहे. पण इथे जानकीची साथ सोड आपण सोडली आहे याचं देखील ऋषिकेशला वाईट वाटत असतं. आणि मग ऋषिकेशच्या मनामध्ये विचार चालू असतो, प्रत्येक संकटामध्ये आपण दोघांनी एकमेकांना साथ दिलेली आहे आणि इथे बैल पण निघून गेलेले असतात. आता जानकी एकटी इथे काय करणार आहे हा सगळा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. जानकी पण विचार करते. सयाजीराव म्हणतात की आता मात्र काय करणार आहे, एकटी कसं शेत नांगरणार आहे आणि आता बिना बैलाची शेती तू कशी करू करणार आहे. तर जानकी म्हणते, हो, मी करून दाखवणार. कारण आणि मग या काळ्या आईची शपथ आहे आणि साथ आहे मला. आणि मग माती क शेतातली माती कपाळाला लावून हर हर महादेव नाव घेत इथे जानकी शेती नांगरायला सुरुवात करते. पण इथे जानकीची साथ द्यायला ऋषिकेश मात्र नक्की येणार आहे. जानकी देवाचं नाव घेऊन इथे ना स्वतःच शेती नांगरायला सुरुवात करते. आता सयाजीरावांचं चॅलेंज जानकी पूर्ण करेल का? ऋषिकेश मात्र जानकीची साथ देऊन आता सयाजीरावांचं चॅलेंज जानकी आणि ऋषिकेश पूर्ण करणार आहे. पुढील भाग बघण्यासारखा आहे. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.